नमस्कार. आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त Vasai Virar शहर महानगरपालिकेने सन सिटी तुळजा भवानी ते गास रोडवरती झाडं लावून एक झाड माँ के नाम ह्या संकल्पनेतून झाडं लावलेली आहेत. आताच कार्यक्रम संपन्न झालेला आहे. ह्यामध्ये आलेले सामाजिक कार्यकर्ते देखील आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत ॲडव्होकेट गायकवाड देखील आहेत. ते काय सांगतात ते आपण ऐकूया. अं, सर, तुम्ही काय सांगाल आज या ह्या उपक्रमामध्ये येऊन तुम्हाला कसं वाटलं?
आज जागतिक जागतिक पर्यावरण दिवसाच्या निमित्ताने देशाचे पंतप्रधान माननीय मोदींची साहेबांनी एक पेड माँ के नाम ही जी संकल्पना चालू केलेली आहे, त्या माध्यमातून Vasai Virar महानगर पा पालिकेने त्यांचे जे प्राधिकरण आहे, जो विभाग आहे, त्याच्या माध्यमातून आज जी लाखो झाडं लावण्याचा विचार केलेला आहे त्याचा आम्ही स्वागतच करतो. आणि नागरिक म्हणून आम्हाला खूप आनंद आहे की पर्यावरण वाचवण्यासाठी आमची महानगरपालिका प्रत्येक ठिकाणी जागोजागी वृक्षाची रोपण करणार आहे. आणि त्याच्यानंतर जसं आमचे आमदार राजनप्पांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक झाड लावल्यानंतर ते झाड जगवणं हे सुद्धा महानगरपालिकेचीच नाही तर प्रत्येक नागरिक ज्यांच्या एरियामध्ये ती झाडं लावलेली आहेत त्यांनी ती जगवण्याचा प्रयत्न करावा. तर आज या कार्यक्रमामध्ये एक नागरिक म्हणून मी सहभागी घेतलं आणि माझ्या हातून एखादं झाड रोप लावलं गेलं, त्याचा मला खूप आनंद आहे. आणि प्रत्येक नागरिकाने कमीत कमी एक झाड माँ के नाम हे लावावं आणि त्याचं पालनपोषण करावं. फक्त लावू नये तर त्याचं पालनपोषण करावं आणि ते जिवंत राहावं याची काळजी घ्यावी. धन्यवाद.
तुम्ही आज ह्या कार्यक्रमात तुम्हाला कसं वाटतंय?
अ, आज जे पर्या आज जे पर्यावरणाचं हे सांगितलं, एक झाड लावायचं म्हणजे एक झाड लावायचं म्हणजे माँ के नाम म्हणजे एक आपली आई आहे की तिची आठवण राहील म्हणून त्याला जे नाव दिलंय माँ के नाम म्हणजे त्यांना सगळ्यांना लक्षात राहील की आपल्या आईला आपल्याला जगवायचं आहे, म्हणून सगळ्यांनी त्याचं वृक्षारोपण करावं. चांगलं आहे आपल्याला, आपल्यासाठी चांगलं आहे ते. Thank you so much.
अ, जी संकल्पना आहे वृक्ष लागवड, मी अ, बा- बार्टी समतादूत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण आणि संशोधन संस्था यामध्ये मी समतादूत म्हणून काम करते, अंजना देवकान. आम्ही हा उपक्रम अ, Vasai Virar महानगरपालिकेच्या माध्यमातूनच दरवर्षी करत राहतो आणि खूप छान उपक्रम आहे. आपल्याला ऑक्सिजनची काय गरज आहे कोविडमध्ये आपल्याला माहिती पडलेली आहे, त्यामुळे प्रत्येकाने झाड हे लावलंच पाहिजे आणि हे प्रत्येकाची जबाबदारी आहे. छान आहे, thank you.
तुम्ही काय सांगता?
नमस्कार. मला खूप आनंद वाटला. आईच्या नावावर म्हणजे काय, आईला आम्ही कुठे लावून सोडून जाणार नाही, त्याला काळजी करून आपण अ, हे करणार आहे. त्याच्यामध्ये आईच्या नावावर झाडाच्या लावण्याच्या म्हणजे खूप खूप आनंद आहे. आणि ग्रीन वसई क्लीन वसई आमचं स्वप्न आहे, ते कायम करायचे. याच्या हिशोबाने हे झाड लावले, खूप खूप आनंद वाटला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, आज तुम्ही जे झाड लावलेलं आहे त्याबद्दल काय माहिती द्याल?
सर्वप्रथम आज जागतिक पर्यावरण दिन दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. वसई विरार महानगरपालिकेने उद्यान विभागामार्फत मी मयूर सावळे, सहाय्यक उद्यान अधीक्षक मुख्यालय, आपल्याला सांगू इच्छितो की या गास परिसरामध्ये आपण ही जी झाडांची निवड केली आहे याचं नाव आहे जारूळ किंवा आपण त्याला तामणी म्हणतो. हे झाड झाडाचं वैशिष्ट्य असं की हे झाड राष्ट्रीय झाड म्हणून आपण त्याला शासनामार्फत त्याला मान्यता मिळालेली आहे. या झाडाची उंची अंदाजे आपल्याला पंधरा ते पंचवीस फुटापर्यंत जातं, कारण की आपल्या आपल्याला दिसेल की बाजूला हाय टेन्शन लाईन आहे, मग त्याचा एक माहिती घेता झाड जास्त उंचही वाढणार नाही. त्याचबरोबर या झाडाला जी फुलं येतात ती एक सुशोभीकरणाच्या अनुषंगाने, जसं रस्त्याला जाताना आपल्याला एक आल्हादक वाटेल या अनुषंगाने ती झाडांची निवड केलेली आहे. आणि ह्या आपल्या स्थानिक प्रजातीचं एक म्हणजे भारतीय प्रजातीतलं निवडलेलं झाड आहे, तर हे सुदृढ इथे जगेल, याच्या वातावरण सुदृढ होईल, त्यामुळे आम्ही ह्या झाडाची निवड केली आहे.
हे झाड साधारणतः किती वर्षानंतर फुलं यायला तयार हे होते, तयार होते?
आता साधारण हे झाड आता बघितलं तर ते तीन ते चार वर्षाचं झाड आहे. हे आणखी दोन चार वर्षामध्ये याला फुलं येऊ शकतील. भ जेव्हा बहर आहे त्याला एक फुलांचा गुच्छा लागतो, तो दोन चार वर्षामध्ये येईल त्याला.
गेल्या वर्षीची तुम्ही ह्या रस्त्यावरती झाडं लावलेली, ती झाडं संपूर्णतः जगलेली आहेत की त्याच्यातून काही झाडं मेलेले गेलेली आहेत?
काही ठिकाणी मॉर्टॅलिटी आहे एक दहा टक्के, पण त्याची मरतूक आम्ही भरून त्याच वेळेस काढलेली आहे आणि त्याला संरक्षणासाठी आम्ही ट्रीगाडी लावलेली आहे. इथे मुख्यतः कसे जे प्राणी जे चरायला येतात त्यांच्यामुळे त्या झाडांची थोडी हे नासधूस होते, परंतु काही एन जी ओज आहे का आपल्या शासनाच्या काही मान्यता एन जी ओज आहेत, त्याचबरोबर आपले कर्मचारी ते वेळोवेळी देखभाल करतात आणि झाडांना संरक्षित करत आहे.
धन्यवाद सर. तर आपण ऐकलं, ह्यांच्या इथे आलेल्या सर्वांचं म्हणणं आहे की जसं आपण आईवरती प्रेम करतो, आईच्या नावाने जर काय झाड लावलं गेलं तर आपलं एक झाडावरती आईचं एक प्रेम व्यक्त करण्यासाठी आपल्याला एक संधी देखील मिळते आणि त्या संधीतून झाडाचं, वृक्षाचं आपण संगोपन देखील करू शकतो. आणि वृक्ष फक्त लावून फायदा नाही, तर लावलेलं वृक्ष हे वाढलं पाहिजे आणि आपल्याला मोठ्या प्रमाणात झाडाचं संगोपन झालं पाहिजे, ह्यासाठी आईची सांगड घातलेली आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे सह अब्दुल कलाम, नमस्कार.